आज सांगोला येथे समस्त लोणारी समाजाच्या वतीनं युवक नेते सुमित बाबासाहेब करांडे, लोटेवाडी व सांगोला तालुक्यातील व सांगोला विधानसभा मतदारसंघातील समाज बांधवांच्या वतीनं बैठक घेऊन महायुती व महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांना एकमुखी पाठिंबा देण्यात आला. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेला लोणारी समाजाचे नेते स्वर्गीय विष्णुपंत दादरे साहेब व लेबर फेडरेशनचे अध्यक्ष स्वर्गीय बाबासाहेब करांडे यांना आदरांजली वाहून बैठकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी या बैठकीला दादासाहेब घेरडे, सोमनाथ नरळे, राहुल नरळे, दिगंबर गोडसे, धनाजी करांडे, मानाजी खिलारे, अमोल सरडे, ऋषिकेश सरडे, सागर गोडसे, वासुदेव घेरडे, भगवान घेरडे, राजू घेरडे, मोहन कुठे, प्रल्हाद खांडेकर, रामदास खिलारे, दिलीप मंगलवाले, धनंजय बजबळकर उपस्थित होते. यावेळी पाठिंब्यासाठी आपलं मनोगत सुमित बाबासाहेब करांडे यांनी मनोगत व्यक्त केलं.
माझं नाव सुमित बाबासाहेब करांडे. आज आपण सांगोला येथे जो महायुती सरकारने आपल्याला आर्थिक विकास महामंडळ स्वर्गीय विष्णुपंत रामचंद्र दादरे लोणारी समाज यासाठी महायुती सरकारने जे आर्थिक विकास महामंडळ मंजूर केलेलं आहे, त्यासाठी आपण हे सर्व एकमुखानी माननीय शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आपण जमलेलो आहोत. या महायुती सरकारने आपल्याला सांगोला शहरामध्ये 3 गुंठे जागा व 2 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व समस्त महाराष्ट्रातील, त्यातल्या त्यात सांगोला तालुक्यातील सर्व लोणारी समाज बांधवांना विनंती करतो की आपण महायुती सरकारला खंबीरपणे पाठिंबा देऊन महायुती सरकारचा विजय निश्चित करावा. परत एकदा या ठिकाणी मी समस्त सांगोला तालुक्यातील लोणारी समाज बांधवांना पाणीदार आपले माननीय पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांना निवडून देण्यास मदत करावी. त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. सर्व लोणारी समाज बांधवांनी धनुष्य बाण या चिन्हापुढील बटन दाबून शहाजीबापू पाटील यांना भरघोस मतदान करावं, अशी विनंती मी सुमित बाबासाहेब करांडे समस्त लोणारी समाजातर्फे विनंती करतो.